नमस्कार, मी Rani kasliwal. आपण पाहतायत digital Ahilyanagar. पाहूयात आत्ताच्या घडीची मोठी बातमी. गुन्हेगारांचे कर्दनकाळ आणि एक कर्तव्य दक्ष सिंगम पोलीस म्हणून ओळखले जाणारे कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी 30 वर्षीय तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करून तब्बल 1.5 वर्षाहून अधिक काळ शारीरिक शोषण केल्याचा धक्कादायक आरोप करत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून वाऱ्यासारखी पसरली आणि त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यासह संपूर्ण पोलीस दलात एकच खळबळ उडाली. मात्र 2 कोटी रुपयांची खंडणी दिली नाही म्हणून पोलीस निरीक्षकांवर अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर फिर्यादी महिलेवर देखील खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी फिर्याद दाखल केल्यानंतर संपूर्ण प्रकार समोर आलाय. दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी फिर्याद दिली असून त्यांनी फिर्यादीत म्हटलंय की दराडे यांचे मेहुणे नरेंद्र थोरवे यांचे जुहू मुंबई येथे हॉटेल होते. सदर हॉटेल डिसेंबर 2024 पासून बंद केले गेले. ज्या मेहुण्याचे हॉटेल असल्याने मी मुंबई येथे कामानिमित्त जात होतो. सदर हॉटेलवर येणे जाणे होते. त्यावेळी तिथे असलेल्या अक्षय नामक व्यक्तीने रिसेप्शनिस्ट पदावर नेमणुकीस असलेल्या महिलेची ओळख करून दिली. दराडे यांचा मेहुणा हा त्यांचे इतर व्यवसायामुळे बाहेर देशात राहत असल्याने मुंबई रेस्टॉरंट येथे काही अडचणी आल्यास हॉटेलचे मॅनेजर हा दराडे यांच्या संपर्कात होता. त्याचवेळी तिथे असलेल्या त्या महिलेशी दराडे यांचे कामानिमित्त संपर्क सुरू झाला. ती हॉटेलवरील काही अडचण असल्यास दराडे यांच्याशी संपर्क करून दराडे यांच्या मेहुण्यास माहिती देण्याकरिता संपर्क करू लागली. दरम्यान हॉटेलवर येणे जाणे सुरू असताना त्या महिलेने आपली हकीकत सांगून आपण ॲक्टर आणि मॉडेल आहोत आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये मी काम करते, माझे खूप काहीतरी करण्याचे स्वप्न आहे, मात्र परिस्थितीमुळे मला हा जॉब करावा लागत असल्याचे सांगून भावनिक केले. सदर महिला ऑगस्ट 2023मध्ये एकदा शूटिंगकरिता दुबईमध्ये गेली असता तिने दराडे यांना फोन करून माझे पैसे संपले आहेत, मला 20,000 रुपयांची गरज आहे, मला 20,000 रुपये द्या, तुमचे पैसे मी भारतात आल्यानंतर परत देईल. तेव्हा दराडे यांनी स्वतःच्या बँकेच्या खात्यातून ऑनलाईन पद्धतीने 20,000 रुपये दिले. त्यानंतर ती काही ना काही कारण सांगून दराडे यांच्याकडून कधी 5 तर कधी 10,000 रुपयांची मागणी करत राहिली. डिसेंबर 2024मध्ये माझे मेहुणे नरेंद्र थोरवे यांनी त्यांचे हॉटेल बंद केले. त्यांनी हॉटेल बंद केल्यामुळे त्यांच्या हॉटेलमधील सर्वांचीच नोकरी गेली. त्यानंतर सदर महिला दराडे यांच्याशी संपर्क करू लागली. सध्या माझी परिस्थिती हलाखीची आहे व माझ्याकडे रोजगारसुद्धा नाही, त्याकरिता आपण मला काहीतरी मदत करा असे म्हणून तिने माझ्याकडे पैशांची मागणी केली. तेव्हा दराडे यांनी पैसे दिले नाही. ती महिला आपल्याला फसवत असल्याचे लक्षात आल्यानंतर दराडे यांनी तिचे फोन घेणे बंद केले आणि तिच्याशी संपर्कही बंद केला. काही दिवसानंतर ती महिला थेट कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आली आणि पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना म्हणाली, तुम्ही एकतर माझ्यासोबत लग्न करा नाहीतर मला 2 कोटी रुपये द्या.
नाहीतर आपल्या सर्व स्टाफसमोर माझ्या गळ्यात हार घालून लग्न करा, नाहीतर मी येथे तमाशा करेल अशी धमकी देऊ लागली. प्रताप दराडे यांनी या गोष्टीस नकार दिल्यानंतर तिथून बाहेर निघून जाण्यास सांगितले. तेव्हा ती महिला दराडे यांना म्हणाली की तुम्हाला मी एक तास चान्स देते असे म्हणून निघून गेली. तर एक तासाने व्हॉट्सॲपवर पुन्हा दराडे यांना पैशांची व्यवस्था झाली का असे मेसेज करत होती, तसेच कॉलही करत होती. त्यानंतर त्या महिलेने सलग 2 दिवस दराडे यांना मेसेज पाठवून पैशांची मागणी केली. 20 सप्टेंबर 2025 रोजी सदर महिला ही पुन्हा तोफखाना पोलीस स्टेशन येथे गेली व तिने प्रताप दराडे यांना मेसेज करून तुम्हाला शेवटचा चान्स आहे असे म्हणून ती महिला FIR न देता पुन्हा निघून गेली. त्यानंतर पुढे परत कॉल करून तुम्हाला शेवटची संधी आहे, तुम्ही मला 1 करोड रुपये दिले नाही तर सोमवारी मी तुमच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करणार आहे. तुम्ही असे नका समजू की माझ्या मागे कुणी नाही, मला अहिल्यानगरमधील मोठमोठ्या हस्ती मदत करत आहेत, मी तुम्हाला संपवू पण शकते अशी धमकी देऊन 2 कोटी रुपये मागत होती. अखेर 2 कोटीवरून 1 कोटी आणि 50 लाखांवर शेवटपर्यंत आकडा आला होता आणि त्यानंतर संपूर्ण सत्य परिस्थिती समोर आली.